नमस्कार. कथेचं नाव आहे डॉक्टर श्रीखंडे. लेखक आहेत व . पु. काळे. असा एक संकेत आहे की साधना करणाऱ्या माणसानं आपण होऊन गुरु शोधायचा नसतो. साधकाची साधना कोणत्या पायरीपर्यंत आली आहे हे गुरुला आपोआप समजतं आणि मग गुरुच शिष्याकडे येतो. परमार्थ, साधना, अध्यात्म, नामसंकीर्तन, पूजा अर्चा, भक्ती ही सगळी माझ्या बाबतीत झोपेत असताना निघून गेलेली स्टेशन्स आहेत. संसार, मोहमाया, चंचलता या जंक्शन्सवर आम्हाला अचूक जाग आलेली आहे. या जंक्शन्सवर आम्ही आजवर पहिल्या गाड्या सोडल्या आणि पुढच्या गाड्या आम्हाला पकडताच आल्या नाहीत. आता जी गाडी आम्हाला मिळाली तिनं आमचा प्रवास सुरू झाला आहे. तोही संपत आलाय. वळणावर गाडी वळलेली आहे आणि मुक्कामाच्या गावातले दिवे दिसायला लाग लागले आहेत. फळीवर आणि बाकाखाली काही सामान राहिलं आहे का याचा अकारण शोध सुरू आहे. यातलं आहे का याचा अकारण शोध सुरू आहे. यातलं कोणतंही गाठोडं बरोबर नेता येणार नाही. कुठंतरी अशाच एका जंक्शन्सवर भाऊसाहेब पाटणकर भेटून म्हणाले होते, आलो तुझ्या दुनियेत नव्हतो चोर वा डाकू आम्ही, एकही चीज इथली भगवन घेऊन ना गेलो आम्ही. त्याप्रमाणे मोकळ्या हातांनी उतरायचं जंक्शन जवळ आल्यावर ही सामानाची शोधाशोध का? तर हे तुकोबारायांच्या भाषेत पडिले वळण इंद्रिया सकळा, अर्थात हे वळण नव्हे, हे आडवळण. पण अशा या आडवळणावर जेव्हा अचानक डॉक्टर श्रीखंडे भेटतात तेव्हा काय करायचं हा प्रश्न विचारण्यात अर्थ नाही. आम्ही जे करायचं तेच करतो. आमच्या प्रवासातलं हे आणखी एक मोहाचं जंक्शन. पुढचा प्रवास विसरून आम्ही इथं उतरतो. हे जंक्शन यावं याची आम्ही वाट बघत होतो. खूप वेळा साखळी खेचून गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. जुर्माना दोनशे पन्नास और अथवा कैद हे सगळं भरायची तयारी करून साखळी ओढली, पण उपयोग झाला नाही. मग ध्यानात आलं की केवळ परमार्थाच्या प्रांतातच साधना पुरी व्हावी लागते असं नाही, तर पा प्रापंचिक अथवा ऐहिक प्रांतातही हवी असलेली व्यक्ती भेटण्यासाठी साधना पुरी व्हावी लागते. तसं नसतं तर डॉक्टर श्रीखंडे बारा वर्षापूर्वी भेटायला हवे होते. डॉक्टर V N Shrikhande. नटवर्य केशवराव दाते हे डॉक्टर श्रीखंडे यांचे पेशंट. केशवराव दाते यांच्या नावामागं मला कै हा शब्द लावावासा वाटत नाही. केशवराव दाते हा माणूस मला सातत्याने कण्व ऋषींसारखा वाटत आलेला आहे. कण्वच का, तर मानलेल्या मुलींवरसुद्धा पोटच्या मुलीप्रमाणे माया जोडायला खूप मोठं मन लागतं. अशी अपार माया जवळच्या माणसांवर करण्याची उदंड ताकद या माणसात होती. नाना दाते माझ्या मनात सारखे वावरत असतात. मग त्या नावामागं कै शब्द कसा लावणार? रघुवीर खूपदा सांगायचा, डॉक्टर श्रीखंडांना भेट. ते कसे भेटणार? सध्या नानांना त्यांचीच ट्रीटमेंट चालू आहे.
मग नर्सिंग होमवर वेळा बदलून मी खेपा घालीत राहिलो. पण त्याच वेळेला डॉक्टर श्रीखंडेही आपल्या वेळा बदलीत राहिल्यामुळे आमच्या गाठीभेटी घडल्या नाहीत. नको असलेली माणसं आपल्याला नेमकी गाठतात आणि हवा हवासा वाटणारा माणूस किती जवळ येऊन भेटत नाही. तर मुंबईसारख्या शहरात हवा हवासा वाटणारा माणूस बसमध्ये वरच्या डेकवर असतो आणि आपण खालच्या. प्रवास संपे तर तो भेटत नाही. श्रीखंडे वहिनी तर म्हणाल्या, वरचा डेक खालचा डेक विसरा, आम्ही सगळे एकाच डेकवर आहोत तरी गाठीभेटी होत नाहीत. वीकेंडला गिरफ्तार करून घेऊन जात जा त्यांना. अर्थात यशोदांच्या वास्तूत हा असला अगोचरपणा घडणारच नाही. वीकेंड ठरवून मुलाबाळांच्या सहवासात घालवायचा ही पाश्चात्य संस्कृती खुद्द डॉक्टरांना मंजूर नाही. ते पटकन म्हणाले, वीकेंड जाणीवेनं मुलाबाळांच्या सहवासात घालवायचा ही पाश्चात्य संस्कृती आहे. मी अनेकदा लंडन अमेरिकेच्या वाऱ्या करतो. अमेरिकन माणसाच्या चालण्या बोलण्यात वावरण्यात एक तऱ्हेची बोच दिसते. आचारविचारात विसंगती दिसते. याचं कारण सत्तर ऐंशी टक्के अमेरिकन्स पैशाच्या मागे पळत असतात. माणसापेक्षा पैसा जिथं मोठा ठरतो तिथं माणसं वाढत नाहीत. पैसा हे जगण्याचं प्रयोजनच होऊ शकत नाही. तसं ज्यांच्या बाबतीत घडतं त्यांना मग मुलाबाळांच्या सहवासात वीकेंड ठरवून घालवावा लागतो. जाता येता निरोप देता घेताना बायकोचं चुंबन घ्यावं लागतं. सातत्यानं प्रेमाचं प्रदर्शन करावं लागतं. मला ही सगळी माणसं पोरकी वाटतात. त्यांची घरं ढासळलेली वाटतात. वपू, या जीवनाचं प्रतिबिंब त्यांच्या वाङ्मयातही सापडतं. त्यांच्या अनेक कवितांना प्रेमाशिवाय विषयच सापडत नाही. डॉक्टर, तुम्ही म्हणता ते पटतं, पण दिवसातल्या चोवीस तासांपैकी वीस वीस तास वडिलांचा सहवास लाभला नाही तर मुलं दुरावणार नाहीत का? श्रीखंडे ठामपणानं म्हणाले. आपले वडील काय काम करतात याऐवजी कशासाठी काम करतात हे जर मुलांना जाणवलं तर समस्या उभीच राहणार नाही. पैशासाठी पळापळ करणारा माणूस फार काळ आदरणीय राहणार नाही. मी दिवसाकाठी दहा दहा ऑपरेशन्स जरूर आणि सहज करतो, पण कुठंतरी समाजाचं देणं फेडायचं, समाजाची सेवा करायची हाच विचार प्रामुख्याने असतो. पैसा मिळतो तो त्या स्वीकारलेल्या तत्वांचा बाय प्रॉडक्ट आहे. आपले वडील उदात्त कारणासाठी, एखाद्या ध्येयासाठी वीस वीस तास कामात दंग असतात हे जर मुलांना पटलं तर कधीच दुरावणार नाहीत. आणि मग चला आता मुलांच्या सहवासात रविवार घालवूया असं म्हणावं लागत नाही. डॉक्टर, तुमचं तत्त्व पटल्यानंतरही जर तुम्ही मुलांना हवे असाल तर? त्यालाही तुम्ही अमेरिकन स्टाईल म्हणाल की? तसं मी मुळीच म्हणणार नाही. सामाजिक कार्य करणाऱ्या माणसानं कुटुंबाला विसरायचं नसतं, तर आपलं कुटुंब आणखीन विशाल करायचं असतं.
छोट्या कुटुंबातून माणसानं आणखी मोठ्या कुटुंबात प्रवेश करायचा असतो. हा दृष्टिकोन किती जणांना पटेल? त्यासाठी समाजमन तयार करायचं असतं आणि समाजमनापेक्षाही व्यक्तींची मतं बनवणं जरुरीचं. कारण every individual is reality, society is a concept. व्यक्तीत बदल घडवून आणला पाहिजे, पण प्रवास नेहमी ज्ञातापासून अज्ञाताकडे करावा. प्रवास किंवा प्रयत्न. व्यक्ती ज्ञात असते, समाज अनोळखी असतो. तेवढ्यात फोन वाजला. डॉक्टर फोन घेण्यासाठी उठले. फोन हॉस्पिटलकडून आला होता. मी त्यांच्याकडे बघत राहिलो. श्रीखंड्यांची मूर्ती एवढीशी आहे. माझ्या शेजारून ते जर कधी गेले असते तर मला ते डॉक्टर वाटले असते का? त्यांचा चेहरा तरतरीत आहे, पण तरी व्यक्तिमत्वावरून ते नामवंत सर्जन वाटत नाहीत. त्यांच्याशी गप्पा मात्र खूप माराव्या असं वाटतं. त्यांना पाहताक्षणी मी या गप्पागोष्टींना दहा ते बारा वर्ष मुकलो होतो, रघुवीर सांगत राहिला. पण परिचय झाला नाही. मध्यंतरीच्या काळात आमचे नाना उर्फ केशवराव दाते गेलेसुद्धा. त्यानंतर श्रीखंड्यांची प्रत्यक्ष ओळख होण्यापूर्वी मी त्यांचा आवाज ऐकला तो फोनवर. मीच त्यांना फोन केला होता. अरुण लिमये यांच्या क्लोरोफॉर्म पुस्तकातल्या काही विधानांचा परामर्श घेण्यासाठी श्रीखंड्यांनी महाराष्ट्र टाइम्समध्ये लेख लिहिला होता. अरुण लिमये हे एक वादळी व्यक्तिमत्व. स्वतः डॉक्टर असूनही त्यांनी डॉक्टरी व्यवसायातील काळ्या आणि अंधारातल्या हालचालींवर झणझणीत पुस्तक लिहून अनेक व्यवसायबंधूंचा राग ओढवून घेतला होता. डॉक्टरी व्यवसायापाठोपाठ नंतर अरुण वकिली व्यवसायावर पुस्तक लिहिणार होता, पण नियतीनं अरुणला तेवढंच आयुष्य दिलं नाही. कदाचित नियतीला माहीत असावं की वकिली व्यवसायातली कृष्णकृत्य उघडकीला आणण्यासाठी कोणत्याही व्यक्तीला एक जन्म पुरणं मुश्किल. अरुणनं हे पुस्तक लिहिलं असतं तर नक्की वादळं उठली असती. डॉक्टर्स गप्प बसतात, वकील गप्प बसले नसते. म्हणूनच क्लोरोफॉर्म पुस्तकातल्या काही अतिरंजित अवास्तव विधानांचा परामर्श घेणारे डॉक्टर संख्येने जास्त नव्हते. श्रीखंड्यांचा लेख मात्र सडेतोड होता, मार्मिक होता. अरुण लिमये यांच्या अनेक विधानांपैकी एक विधान असं होतं, ऑपरेशनच्या वेळी सर्जनची हबेलेंडी उडते तेव्हा ॲनेस्थेटिस्ट शांतपणे पेशंटच्या डोक्याच्या बाजूस बसून ती पाहत असतो. या विधानाचा आपल्या टीकालेखात परामर्श घेताना श्रीखंड्यांनी लिहिलं होतं, या प्रकारचं विधान एखाद्या डॉक्टरनं करणं म्हणजे असं म्हणण्यासारखं आहे की विमानं कोसळत असताना को पायलट शांतपणे कॅप्टनची कशी हेबेलंडी उडते ते पाहत राहतो. एवढं एक वाक्य वाचल्याबरोबर पुढचा लेख न वाचता डॉक्टर श्रीखंड्यांना फोन केला. डॉक्टर, मी व .पु. काळे बोलतोय.
अरे वा काळे, आपल्याला एकदा भेटायचं आहे. फोन कसा केलात? तुमचं महाराष्ट्र टाइम्समधील आर्टिकल अफाट आहे. पण डॉक्टर, एक सांगू का? जरूर. पुस्तकाला उत्तर पुस्तकानेच द्यायला हवं. कारण टीकालेखाचं आयुष्य एका दिवसाचं, पुस्तक कायम टिकतं. दैनिकातला लेख एकच दिवस जगतो. तेव्हा पुस्तक लिहा. इतका वेळ कुठून आणायचा? तुम्ही बोलत राहा, आम्ही लिहीत राहू. एकदा भेटायला हवं. जरूर. हा संवादही टेलिफोनपुरताच राहिला. नंतर केव्हातरी गाठ पडली ती बिल्कॉनच्या दादा पेठ्यांच्या घरी. पेठ्यांनी प्रभाकर कारेकरांची बैठक ठरवली होती. गाणं सुरू झालं आणि जरा वेळानं अचानक डॉक्टर श्रीखंड्यांचं आगमन झालं. त्यानंतर पुन्हा भेट नाही. मध्ये कितीतरी दिवस गेले. अशीच केव्हातरी तीव्रतेने डॉक्टरांची आठवण होऊन मी त्यांना फोन केला. पुन्हा एकदा कधी भेटायचं हे संकेत सुरू झाले. डॉक्टर म्हणाले, आत्ता काय करताय? खास करून काही नाही. लगेच येता? येतो. एका प्रशस्त हॉलमध्ये मी प्रवेश केला. ज्याला शास्त्रोक्त भाषेत इंटेरियर वगैरे म्हणतात तसं फर्निचर वगैरे नव्हतं. पण एकदम पाच सहा माणसं आलीच तर सातव्या माणसाला खडा पारशी करावा लागणार नाही एवढी आसनं तिथं होती. डाव्या हाताच्या भिंतीवर एका मुलाचं गालावर सुकलेल्या अश्रूसहित एक मोठं लोभसवाणं चित्र आहे. त्याच्या शेजारी डॉक्टरांचा संगीतवेड टेप डेक, कॅसेट स्टँड आणि लाऊडस्पीकरच्या जुळ्या भावंडांच्या रूपात खोलीचा एक कोपरा अडवून आहे. प्रवेशाजवळ उजव्या भिंतीवर ढगात विरून गेलेल्या शरण आलेल्या पहाडाचं एक जबरदस्त छायाचित्र आहे. कोणत्याही घरातली चित्रं वा छायाचित्रं तुमच्यावर तीन गोष्टींचा ठसा उमटवीत असतात. ते चित्र काढणाऱ्या कलावंताचं कसब, त्याला आकर्षित करणारा विषय आणि ती संपूर्ण कलाकृती निवडणाऱ्या मालकाची अभिरुची. अभ्यासगट जेव्हा वा म्हणतो तेव्हा त्या वाचे तीन समान भाग झालेले असतात. फक्त प्रत्यक्षात ते तीन भाग यजमानांनाच मिळतात. याशिवाय जवळपास तीन फूट बाय तीन फूट आकाराचं एक लँडस्केप आहे. यापैकी प्रत्येक चित्राला स्वतःचं असं व्यक्तिमत्व असलं तरी ती एकूण सगळ्या आसमंतावर डॉक्टरांचाच ठसा उमटवते. अशाच एका प्रसंगी श्रीखंडे डॉक्टर स्वतःच्या मताचा केव्हा काटेकोरपणे पाठपुरावा करतात याचा अनुभव आला. हर्नियाचं ऑपरेशन चाललेलं. सोबत ॲनास्थेटिस्ट आणि इतर जरुरीचा स्टाफ. अंडर कंडिशन ऑपरेशन थिएटरमधलं वातावरण. पण ते गंभीर नव्हतं. कोपऱ्यात गुलाम अलीच्या गझलांची कॅसेट कल चौदहवी की रात थी अशी आठवण करून देत होती. त्या मधाळ आवाजानं ते एवढंसं थिएटर कोण्या एका घटोत्कचानं तळहातावर म्हैसूरच्या वृंदावन गार्डनमध्ये नेलेलं. मी सर्जन मंडळीबरोबरच गाऊक मास्क चढवून तिथं उभा. अनास्थेटिस्ट कृष्णा जोशी भूल दिलेल्या पेशंटची पल्स आणि गुलाम अलींच्या गाण्याचा ठेका यात कुठे लय सापडते का हे पाहत होते.
संपूर्ण शस्त्रक्रिया संपवून पेशंटने मोकळा श्वास घेतला की या भुलेश्वर मंडळींची जबाबदारी संपली. जो भूल देतो तो भुलेश्वर. डॉक्टर श्रीखंडांना ॲनास्थेटिस्ट शब्दाचं हे मराठी रुपडं आवडलं आणि तेवढ्यात ते म्हणाले, वपू, तुम्ही माझ्यासमोर उभे राहू नका, तिथून काही दिसणार नाही, या बाजूला या, म्हणजे आणखीन एक गंमत दाखवतो. मी त्यांच्या शेजारी जाऊन थांबलो. आता समोर बघा. समोरच्या सगळ्या खिडक्या बंद ठेवायला लागतात, तरीही फक्त एका खिडकीला मी पारदर्शक काचा बसवून घेतल्या आहेत. इथून बघा, इथं उभं राहिलं की ऑपरेशन्स करता करता बाहेरचं झाड दिसू शकतं. अधूनमधून निसर्गाशी संवाद साधता यावा म्हणून या एका खिडकीला पारदर्शक काचा, कारण दिवसातले अनेक तास मी या थिएटरमध्ये कोंडलेला असतो. या झाडाच्या रूपात दिसेल तेवढा निसर्ग आणि त्याशिवाय सोबतीला संगीत. आणि तेवढ्यात लाईट गेले. तरी ऑपरेशनमध्ये खंड पडला नाही. थिएटरमध्ये इमर्जन्सी लाईट होते, तरीही डॉक्टर जस्ट अ मिनिट असं म्हणत पटकन ऑपरेशन थिएटरच्या बाहेर गेले आणि मागच्या पावली परतले. ऑपरेशनमधला डॉक्टरांचा सहकार संपला तेव्हा इतर मंडळीवर उरलेलं काम सोपवून ते बाहेर आले. पाठोपाठ मीही. तोपर्यंत लाईटही आले होते. डॉक्टर म्हणाले, आत आत या. ऑपरेशनच्या बाबतीतली नेहमीची माझी पद्धत सांगतो. एका ऑपरेशनपर्यंत मध्ये अर्धा तास तर कधी पंधरा मिनटं अशी विश्रांती मिळते. कशी? पहिल्या ऑपरेशनचे हे टाके वगैरे घालायचं काम असिस्टंट करतात. क्वचित केव्हा तरी गरज असते तेव्हा शेवटपर्यंत मी थांबतो. तर तिथपासून नवीन पेशंटला ऑपरेशनसाठी टेबलावर घेईपर्यंत मध्ये इतका वेळ सापडतो, त्याही वेळेत मन शांत असतं किंवा उसंत अशी नाही. इमर्जन्सीसाठी काही पेशंट्स थांबलेले असतात. तसं नसेल तर आपले विचार, आपले स्वतःचे विचार काही कमी वेळ खात नाहीत आपला. म्हणजे काय? आता हा जो पेशंट आहे हा माझं नाव ऐकून गुजरातमधून आलाय. नुकतंच लग्न झालंय, एक महिन्याची मुलगी आहे त्याला. अशा वेळी नंतर विचार येत राहतो, ऑपरेशन ठीक झालं असेल ना? अचानक काही कॉम्प्लिकेशन्स होणार नाहीत ना? आपल्यावर विश्वास ठेवून हा इतक्या लांबून आलेला आहे, जर काही चूक झाली तर या माणसाच्या एक महिन्याच्या मुलीला आयुष्यभर आपले वडील कसे होते हे दिसणार पण नाहीत. असे विचार नेहमीच त्रास देतात. पण मग ऑपरेशन, त्यावेळी मात्र या विचारांचा लवलेशही नसतो. तेव्हा समोरची व्यक्ती ही फक्त पेशंट असते. हे सगळे विचार ऑपरेशन संपल्यावर, ऑपरेशन चालू असताना कोणतंच टेन्शन नसतं, या स्वरूपाचं नसतं. मगाशी मी तर क्षणभर घाबरलोच, एकाएकी लाईट गेले. डॉक्टर म्हणाले, मी दोन मिनिटात बाहेर जाऊन आलो. कुठं ते कळलं? मी मानेने नकार दिल्यावर ते म्हणाले, पेशंटचे नातेवाईक बाहेर बसलेले होते. एकाएकी दिवे गेले म्हटल्यावर ते एकदम कावरे बावरे होतात. पेशंट काही बेशुद्धच असतो, बाकीचे शुद्धीवर असतात.
दिवे गेल्यावर ऑपरेशनचं काय होणार हा विचार त्यांच्या मनात प्रथम येतो. त्यांना जाऊन सांगतो की लाईट जरी गेलेले असले तरी चिंता करायची नाही, ऑपरेशनमध्ये खंड पडलेला नाही, तेवढं सांगून परत आलो. ती नातेवाईक मंडळी निश्चिंत झालेली पाहून आणि मीही आपोआप निश्चिंत होत झालो. Doctor, you are great. Vapu, तसं ग्रेट वगैरे असं काही नसतं. या सर्व बारीकसारीक गोष्टीतून आपण आपल्यालाच मदत करीत असतो किंवा प्रत्येक चांगल्या कृतीने इतरांपेक्षा स्वतःलाच त्याची मदत होणार आहे असं समजूनच चांगल्या गोष्टी करायच्या असतात. डॉक्टरांना डिवचायचं म्हणून मी म्हणालो, यातही स्वार्थ आलाच. ते पटकन म्हणाले, आपण ज्याला कॉमन मॅन म्हणतो त्याला काही ना काही आमिष हवंच असतं. सद्गुण केवळ सद्गुण आहे म्हणून त्याचं पालन करायचं असतं हे समजणारा समाज फार छोटा आहे. म्हणूनच आपल्या डोक्यावर समाजाचं ऋण केवढं आहे याचा आपल्यालाही पत्ता नसतो. समाजाचं ऋण कोणत्या प्रकारचं? तुमची व्याख्या निराळी असणार. सांगतो. समाजाला तुम्ही हवे आहात की नकोत हे नंतर बघू. आपल्याला समाज हवा आहे, कारण समाज तुम्हाला सुरक्षितपणाची भावना देतो आणि निव्वळ या भावनेपलीकडे समाज तुम्हाला कितीतरी गोष्टी देतो. तुमचं आयुष्य आणि जगणं सोपं करतो. म्हणजे कसं? आता हेच पहा. या खोलीत हा एअर कंडिशनर आहे. कोणीतरी एकाने या शास्त्राचा अभ्यास केला, वातावरण हवामान थंड करायचा शोध लावला. कोणत्या तरी शहरात त्याची फॅक्टरी निघाली. शे दीडशे हात तिथं राबत असतील. आता त्यांच्यापैकी एकालाही मी पाहिलेलं नाही, पण त्यांनी निर्माण केलेला या सुखसोयींचा मी आणि तुम्ही इथं बसून उपघेत उपभोग घेत आहोत. हा रूम एअर कंडिशनर मला सोसायटीनं दिला. ही खुर्ची तशीच. आपण जिथं राहत आहोत ती इमारत कुणीतरी दिली. असंख्य हात राबतात तेव्हा मी हा असा मजेत जगू शकतो. म्हणूनच माझ्याकडे कुणीही एखादा ट्रीटमेंटसाठी येतो तेव्हा वाटत राहतं, यात समाजातला हा माणूस आहे. मी अप्रत्यक्षरित्या याही माणसाचं देणं लागतो. मी थक्क होऊन ऐकत होतो. मनात विचार येत होता, या मुंबई शहरात रस्तोरस्ती डॉक्टर्स असतील. दिवसाकाठी दहा दहा शस्त्रक्रियासुद्धा करत असतील. कमी अधिक प्रमाणात डॉक्टर श्रीखंडांप्रमाणे आपापल्या कामात तरबेज पण असतील. पण मग माणसांचं मोठेपण कशात आहे? गुण गाईन आवडी असं कुणाबद्दल म्हणावंसं वाटतं? माणसाचं निराळेपण कशात? तर माणसाचं निराळेपण, मोठेपण, माणूसपण त्यांच्या वैचारिक भूमिकेतच. आयुष्याचं जो प्रयोजन सांगू शकतो, प्रत्येक हालचालीमागला अर्थ जो लावू शकतो आणि क्षणी प्रतिक्षणी ज्याचा जीवनाबद्दल विचार चालू आहे तो माणूस वेगळा. विचारांची ही शिदोरी कोणत्या डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये मिळते? कोणतं विद्यापीठ ही शिदोरी बांधून देतं? किंबहुना विद्यापीठं काही देतात का? डॉक्टर श्रीखंडांनी एकदा एका पाश्चात्य लेखकाचं वाक्य मला ऐकवलं होतं. त्या लेखकाचं नाव मार्क ट्वेन. मार्क ट्वेन म्हणतो, I never allowed my schooling to come in my way of education. Mark ट्वेनच्या या वाक्याबरोबरच जेव्हा शिक्षणाचा विषय निघाला तेव्हा डॉक्टर म्हणाले, इतरांच्या अज्ञानाचा फायदा कसा घ्यावा हेच शिक्षणाला समजतं. वकील लोक सामान्य माणसाला कायदा कळत नाही म्हणून त्यांची पिळवणूक करून जगतात. डॉक्टर्स पण तेच करतात. पण प्रत्येक व्यावसायिक तेच करतो. एवढ्यासाठीच व. पु. समाजमन घडवण्यापूर्वी प्रत्येक स्वतंत्र माणूस एक एकेकटा घडावा. कारण every individual is a reality. स्वतःच्या कुटुंबातील माणसांना घडवा, मग नातेवाईक, त्यानंतर मित्र. हळूहळू कुटुंबातून बाहेर पडायला हवं. कुटुंबाच्या गरजा संपल्या की कर्ता पुरुष कुटुंबाचं देणं लागत नाही. मग त्यानं चार भिंतीच्या बाहेर पडायला हवं. त्याशिवाय तो मोठा होणार नाही. You should have bigger cause than you if you want to grow. मी टाळीसाठी हात पुढे केला. तो हात हातात घेत डॉक्टर म्हणाले, व. पु., झाडं उंच उंच का होतात सांगू? त्यांच्यासमोर सतत आकाश असतं म्हणून ती उंच उंच वाढतात. मी श्रीखंडाकडे बघत राहतो. माझे डोळे भरून येतात म्हणून समोर श्रीखंडे दिसत नाहीत. एक महाकाय वृक्ष दिसतो. सतत वाढणारा, उंच होणारा वृक्ष. पण नुसताच उंच वृक्ष नव्हे तर तितकाच आडवाणी वाढणारा, पसरणारा. नुसताच उंच वृक्ष डोळे फिरवतो पण सावली देऊ शकत नाही. हा वृक्ष सावली वाढवणारा, शेकडो पारंब्या असणारा. प्रत्येक भेटीत एक एक पारंबी हाताला लागते आणि कुठंतरी आणखी एक कोवळ्या पानाची डहाळी फुटलेली दिसते. धन्यवाद.